नमस्ते मित्रांनो, आपले सेंद्रिय शेती STK चॅनलमध्ये स्वागत आहे. हे बघू शकता, बुरबुर झाल्यामुळे आज कपाशीमध्ये असे बारीक तण उतरलेलं आहे. या तणाचा बंदोबस्त आपण दोन पद्धतीने करू शकतो. एक तर औषध मारून किंवा खुरपणी करून किंवा वखरणी करून. तर आपण सध्या वखरणी आणि बीजापासलं गवत काढण्याचं काम चालू आहे. काही भागामधले आपण तुम्ही बघू शकता, पूर्णपणे गवताचा नायनाट करण्यात आलेला आहे, फक्त कपाशी शिल्लक आहे. आणि त्याच्यानंतरला आपण काय केलेलं आहे, तर टोकन यंत्राने कपाशीच्या दोन ओळीच्या मध्ये बेडवरती अशा पद्धतीने शेपूची लागवड केलेली आहे. तुम्ही बघू शकता. हे बघा, दोन कपाशीच्या ओळीमध्ये एक शेपूचं लागवड अशा पद्धतीने टोकन यंत्राने केलेली आहे. तर टोकन यंत्राने थोडे ढेकळा असल्यामुळे थोडं टोकन यंत्र पण व्यवस्थित चालत नव्हतं. तर अशा पद्धतीची आपली कपाशी आहे. ही पूर्णपणे सेंद्रिय पद्धतीने आपण दरवर्षी पिकवतो. कमीत कमी रासायनिक खताचा वापर यामध्ये करतो. शक्यतो रासायनिक खतं 99% टाकतच नाही. शेणखत, गांडूळ खत याचा वापर आपण करतो, त्यामुळे ॲव्हरेज पण चांगलं भेटतं. आणि निमुळे अर्क, हिंगास्त्र यांच्या फवारण्या आपण करतो, त्यामुळे बऱ्यापैकी कीटकांचा पण नायनाट आणि बंदोबस्त होतो. तर याला आता 2 दिवस झालेले आहेत निमुळे अर्क मारून. तर बघू शकता, पानं एकदम फ्रेश आहेत. पानांना कुठल्याही प्रकारचा रोगाचा प्रादुर्भाव झालेला नाही. नागाळाईसारखा प्रकार झाला होता या अशा पद्धतीचा, त्यामुळे आपण याला निमुळे अर्क मारलेला आहे. यावरती कुठल्याही प्रकारचा मावा वगैरे राहिलेला नाही आणि पानं एकदम सरळ आहेत. पानं असे पहिले असे वाकडे झाले होते थोडे, या अशा पद्धतीचे. या अशा पद्धतीचं थोडं पान आहे ना, तुम्ही बघू शकता, असे थोडे वरच्या साईडनं वाकले होते. तर आता त्याला औषध मारल्यामुळे, निमोळे अर्क मारल्यामुळे.